नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी Shubhangi स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी व्हिडिओ बनवणार आहे की म्हणजे फ्रीज डीप क्लीन कसा करायचा, फ्रीजची काळजी कशी घ्यायची किंवा फ्रीजसाठी कुठल्या वस्तू उपयोगाच्या आहेत की ज्याच्यामुळे फ्रीज व्यवस्थित राहू शकतो, ज्या सारखा सारखा घाण नाही होणार, फ्रीजची आपण म्हणजे कशी काळजी घ्यायला पाहिजे, तर याच्यावरती आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, मी माझा फ्रीज तुम्हाला अगोदर दाखवते आणि मी आज फ्रीजचं डीप क्लिनिंग करायला घेतलेलं आहे. तर त्याची साफसफाई करायची, मग म्हणलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा की मी माझं फ्रीज कसं ठेवते किंवा कसं त्याचं डीप क्लिनिंग करणार आहे. तर हा इथे असा माझा फ्रीज आहे. म्हणजे हॉलमधून अशी एंट्री केली की इकडे फ्रीजचं आहे सेक्शन आहे इकडं कॉर्नरला, इकडे म्हणजे माझं मंदिर इकडं आहे आणि मंदिराच्या या साईडला फ्रीज ठेवलेला आहे. तर म्हणजे कसं फ्रीजवरती ठरवलेलं असतं की काही ठेवायचं नाही ठेवायचं नाही, पण तसं होतच नाही. फ्रीज रिकामा दिसल्यावरती की काही ना काही ठेवलं जातं. श्लोकच्या औषधाच्या बाटल्या आहेत, नंतर खाण्याचं काहीतरी ठेवलेलं असतं, काही ना काही काही ना काही जे रिकामं दिसलं की पडतं. तर हा माझा फ्रीज आहे. मी याचं डीप क्लिनिंग करून बरेच दिवस झालेलं होतं, मग म्हटलं आज फ्रीज डीप क्लिनिंगला घ्यावा. तर तुम्हाला दाखवते, तरी बराच झालेलाच आहे घाण. तर मला तुम्हाला ना एक प्रश्न विचारायचा आहे की ते म्हणजे आता माझा फ्रीज ना तुम्ही बघू शकता इथे ह्याच्यावरती ठेवला आहे, मी लो कूलिंगला ठेवलेला आहे फ्रीज, पण तरी पण ना माझ्या फ्रीजला ना भरपूर असा बर्फ होतो, म्हणजे याच्यामध्ये डिफ्रीजरमध्ये खूप बर्फ होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर कोणत्या व्होल्टेजला मी ठेवू फ्रीज ते मला तुम्ही सांगा, कारण मला समजत नाहीये कोणत्या व्होल्टेजला फ्रीज ठेवावा, म्हणजे बर्फ असा होणार नाही. तर हे तुम्ही बघा. आणि हे बघा, इथं हे आईस्क्रीमचं ठेवलेलं होतं, तर त्याचं कसं पिवळं पिवळं इथं सांडले, इथे वाटाण्याला मिक्स व्हायला झालाय. तर माझा हे फ्रीज डीप क्लिनिंगला आला होता, खाली भाजीचं पडलेलं आहे आणि इकडे पण अशी धूळ झालेली होती. इकडे माझे मसाले ठेवलेले आहेत, तर मग म्हटलं क्लिनिंग करून घ्यावी. तर पहिल्यांदा मी फ्रीजचं कव्हर काढून घेतलं, फ्रीजवरचं सगळं साहित्य काढलं. नंतर अगोदर पहिल्यांदा स्विच बंद केला. कधी फ्रीज क्लिनिंग करताना अगोदर स्विच पहिल्यांदा बंद करत जा. आणि मग सगळा फ्रीज पूर्ण रिकामा केला, सगळं त्यातलं साहित्य बाजूला काढलं.
तर झालं आहे असं की कसं असायचं, अगोदर घरात एकटी असायचे मी आणि माझ्या एकटीचाच हात लागायचा फ्रीजला, त्याच्यामुळे फ्रीज जास्त घाण होत नसायचा. जे काही घेतलेलं असेल ते जागच्या जागी तिथल्या तिथं राहायचं. पण आता आता आमच्या घरी बाळ आहे, म्हणजे माझा मुलगा, आता त्याला तो 2 वर्षाचा झालेला आहे, 2.5 वर्षाचा झाला आहे तो. आणि काय होतं आहे, त्याच्या हाताला सगळं येतं आहे ना, मग फ्रीज पण उघडायला यायला लागला आहे त्याला. मग तो काय करतो की त्याच्या लक्षात आलं की जातो पटकन फ्रीज उघडतो. तर मी सगळा फ्रीज रिकामा केला आहे, तुम्ही बघताय. हे बघा इकडे, म्हणजे ह्या ज्या काचा आहेत इकडे खाली कसं काय होतं, वरती फ्रीजमध्ये काही जरी घाण पडली ना तर ती खाली तशीच येते, त्याच्यामुळे खालचा फ्रीजचा भाग जास्त घाण होतो. तिथे आईस्क्रीमचं पण सांडलं आहे. तर आता फ्रीज रिकामा केला आहे. आता हळूहळू फ्रीजमधलं सगळं एक एक साहित्य म्हणजे एक एक शेल्फ्स काढायच्या. तर हे काचेचं आहे त्याच्यामुळे हे खूप आरामात काढायचं, कारण याला जर धक्का लागला आहे निसटला हातातून तर काय होतं ते फुटतं. मग त्याच्यामुळे ना व्यवस्थित काढायचं हे सगळं. तर मी हळूहळू फ्रीजमधले सगळे जे कप्पे आहेत ते हळूहळू हळू काढले अगोदर. तर असे कप्पे तर आता म्हणजे सगळ्या फ्रीजला तर असे सेम सेम कप्पे असतात. तर हे सगळे कप्पे व्यवस्थित काढून घ्या, कारण परत हे आपल्याला तिथे जिथे आपण लावले तिथे लावायचे. तर मी अगोदर सगळे व्यवस्थित कप्पे काढून घेतले, कारण हे सगळं मला घासायचं होतं आतमधलं, कारण फ्रीज व्यवस्थित पूर्ण डीप क्लिनिंगच करून घ्यायचा होता. तर मग सगळं व्यवस्थित अगोदर काढून घेतलं. तसं मी प्रत्येक वेळेस भाजीपाला ठेवायचा असेल की फ्रीज पुसतच असते, पण 4 ते 5 महिन्यातून एकदा तरी का होईना, जसं तुम्हाला जमेल तसं फ्रीजचं डीप क्लिनिंग करायला पाहिजे, कारण फ्रीज हा अत्यंत उपयोगाची वस्तू आहे आपल्या घरातील, कारण सगळ्या भाजीपाला सगळं सगळं त्या फ्रीजमध्ये असतं. त्याच्यामुळे Fridge Deep Cleaning करणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फ्रीज पुसण्यासाठी ना अशी घासण्यासाठी अशी घासणी घ्यायची, ताराची घासणी नाही वापरायची. आणि ते पाणी बनवायचं साबणाचं आणि त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा. सोडा टाकल्यामुळे काय होतं, जर वास येत असेल, दुर्गंधी येत असेल ना फ्रीजमध्ये, तर त्याला वास कमी येण्यासाठी मदत होते. तर डायरेक्ट साबण नाही लावायचं, त्याचं पाणी बनवायचं, त्याच्यामुळे काय होतं जास्त वास येत नाही. तर सगळा फ्रीज हे करून घ्यायचा, घासायचा आतून बाहेरून, म्हणजे जिथं जिथं आता त्या ज्या लब्बरच्या पट्ट्या असतात त्याच्या आतमध्ये पण धूळ असते भरपूर, तर सगळा व्यवस्थित घासून घ्या अगोदर त्या घासणीने. ताराची घासणी नका वापरू, ताराची घासणी वापरल्यामुळे स्क्रॅच पडतात आणि मग ते परत व्यवस्थित नाही दिसत. तर अशी मऊ घासणी घ्यायची आणि पूर्ण सगळ्या बाजूने घासून घ्या, जिकडे लब्बर असतात तिथे पण माती असते तिथं पण घासून घ्या. आणि मग नंतर घासायचं झाल्यानंतर त्याला पुसून घ्यायचं. अगोदर मी सगळ्या ज्या पट्ट्या असतात ना त्या पट्ट्याच्यामध्ये पण खूप माती जाते, मग ही मऊ घासणी असते ना त्याच्यामुळे ती पण आतमध्ये हे करू करू काढली त्याची सगळी घाण, बाहेरून पण घासला मी आणि सगळ्या बाजूकडून घासून घेतला.
तर एक कपडा घेतला, पाणी घेतलं थोडंसं आणि घासून झाला होता, त्याच्यामुळे मग मी नंतर पुसून घेतला. तर हे जे फ्रीजचं काम असेल किंवा जे काही साफसफाईची कामं असतील तर मी शक्यतो दुपारचीच काढत असते श्लोक झोपल्यानंतर, कारण तो जागा असला की ही अशी कामं करू देत नाही, म्हणजे त्याचं काही ना काही चालू असतं आणि मग तोडफोड होते ना अशी कामं काढले तर मग मी शक्यतो तो झोपल्यावरतीच घरातील दुपारी कामं करत असते. तर स्वच्छ अगोदर सगळं पुसून घ्या फ्रीज आणि मग त्याच्यानंतर दुसरं पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या पण स्वच्छ पाण्यानं नंतर डबल पुसून घ्यायचा फ्रीज. तर सगळा फ्रीज माझा पुसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता खूप स्वच्छ दिसायला लागला आहे. सगळं मी घासून काढला अगोदर, नंतर दोन पाण्याने पुसून घेतला आणि उघडा ठेवायचा 10 मिनिट. त्याच्यानंतर आपल्याला हे शेल्फ्स घासायचेत, यालाही तुम्ही ताराची घासणी वापरू नका, मऊ घासणीनेच घासा, यालाही स्क्रॅचेस पडू शकतात. तर यालाही अगोदर घासून घेतलं, आरामात सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आणि जर तुमच्याकडे ऊन पडत असेल तर उन्हाखाली जरी तुम्ही हे वाळायला ठेवले तरी चालतंय, नाही ठेवले तरी पण चालतंय, पण सगळे व्यवस्थित घासून घ्या आणि पालते घाला. एक 10 मिनिट त्या हे होईपर्यंत 10 मिनिट तरी फ्रीज उघडा ठेवा, कारण आपण त्याला म्हणजे हे केलेलं असतं ना, घासलेलं असतं, मग त्याचा थोडा वास बाहेर थोडंसं उघडं ठेवल्यामुळे वास हे नाही कमी होण्यास मदत होते. तर सगळे भांडे फ्रीजमधले जे सगळे हे म्हणजे जे दुसरे पण आहेत ते सगळं घासून घेतलं. तर हे बघा, हे सगळं घासलं मी, स्वच्छ पाण्याने धुतलं आणि खाली पालते घातलं. नंतर हे कवर पण धुतले आणि कवर धुवून फॅनखाली वाळत घातले. तर तुम्ही हे कवर जे आहेत ना, हे कवर फ्रीजसाठी मागवू शकता, कारण सांगते तुम्हाला, हे जे फ्रीजचे जे हे कवर घेतलेत मी ते खूप उपयोगाची वस्तू आहे. आणि दुसरी वस्तू म्हणजे हे बघा, हे स्टिकर, हे जे स्टिकर आहे ना, हे मी ऑनलाईन मागवलं आहे मिशोवरून, खूप सुंदर आहे. याच्यामुळे काय होतं तुम्हाला सांगते, तर फ्रीजच्या दरवाजाला स्क्रॅचेस पडत नाहीत. तर आता हे जे आहेत ना, हे पण मी मिशोवरून मागवलं आहे, ह्याचा खूप फायदा आहे, तुम्ही पण मागवा. हे कसं चिटकवायचं तर याला काय करायचं, डबल टेप लावायची, म्हणजे जर तुम्ही फ्रीजच्या शेल्फमध्ये जर ठेवायचं म्हणलं तर ते चिटकून राहतं आणि हलत नाही. तुम्ही भाजीपाला ठेवा किंवा काहीही ठेवा, ते हलत नाही. हेही मी मिशोवरून मागवलं आहे, स्वस्त आहे सगळं, 200च्या आतलंच आहे, 150, 120. आता मी नक्की प्राईज नाही सांगू, माझे विसरले मी, कारण याला मागवून वर्ष होऊन गेलेलं आहे. एकदम छान आहे, घाण जरी झालं ना तरी त्याला तुम्ही घासू पुसू शकता, त्याचा कलर जात नाही आणि त्याच्यावर जर काय डाग पडले तर ते निघून जातात. आणि फ्रीजच्या उपयोगाची वस्तू आहे, छान आहे आणि खूप छान टिकतं. बरेच दिवस झाले मी मागवून आता, त्याच्यामुळे ते फ्रीजचं स्टिकर आणि हे ह्या दोन गोष्टी तरी मी फ्रीजसाठी मागवलेल्या आहेत. आणि फ्रीज ना वरतून एक कव्हर पण मागवले, जे की मी मगाशी काढून ठेवलं मी, तेही तुम्ही मागवा. ते मी आता नाही ठेवणार कारण मला ते धुवायचं आहे.
तर हे बघा, लावल्यानंतर हा फ्रीज असा दिसतो. फ्रीजला सुंदर लुक येतो, फ्रीज दिसायला चांगला दिसतो आणि स्वच्छ राहतो. विशेष म्हणजे सारखा सारखा घाण होत नाही. तर अशा प्रकारे माझ्या फ्रीजची डीप क्लिनिंग झालेली आहे. मी पूर्ण Fridge Deep Clean करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता, मी सगळं जे काही साहित्य होतं फ्रीजमधलं, दूध, भाजीपाला, म्हणजे सगळं जे ठेवते माझं असतं ते सगळं मी ठेवलं आणि अशा प्रकारे माझा फ्रीज स्वच्छ झालेला आहे. तर मी फ्रीज कसा स्वच्छ केला किंवा मी तुम्हाला फ्रीजसाठी कुठल्या उपयोगाच्या वस्तू आहेत ते सांगितल्यात. तर असा कसा दिसायला आहे माझा फ्रीज, एकदम नव्यासारखा दिसायला आहे. आता माहिती नाही किती दिवस असाच राहील, कारण श्लोक काय करतोय आता माहिती नाही, पण आता तरी स्वच्छ झालं. तर अशा प्रकारे माझ्या फ्रीजचं डीप क्लिनिंग झालेलं आहे. मला जेवढी माहिती होती तेवढी माहिती मी तुम्हाला दिली. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे असेच अजून छान छान व्हिडिओज बघण्यासाठी अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. नेहमी हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. धन्यवाद.